केज तालुक्यातील मस्साजोग येथील कर्तव्यदक्ष व सरपंच आणि मराठा आरक्षण चळवळीतील सक्रिय कार्यकर्ता संतोष देशमुख यांची सोमवार नऊ डिसेंबर रोजी मस्साजोग येथे दिवसाढवळ्या अपहरण करून काही गुंडांनी खून केला आहे. हा प्रकार अतिशय निंदनीय व लोकशाहीला काळीमा फासणारा आहे. एवढी दुर्दैवी भयानक घटना घडून सुद्धा पोलीस प्रशासनाने कारवाई करण्यात दिरंगाई केली, त्यामुळे जनतेच्या मनामध्ये प्रचंड चीड चीड निर्माण झाली आहे. सदर खून प्रकरणातील सर्व आरोपींना तसेच त्यांना पाठीशी घालून अभय देणाऱ्या प्रशासन व हस्तकांच्यावर ताबडतोब अटक करून कडक कारवाई करण्यात यावी व समाजाला न्याय द्यावा. समाज बांधव भयग्रस्त असून प्रचंड तणावाखाली आहे, त्यामुळे तातडीने कारवाई करावी अशा आशयाचे निवेदन अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने सांगली जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. यावेळी पश्चिम महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष विलास देसाई, सांगली जिल्हा अध्यक्ष अमरसिंह पाटील, ॲडव्होकेट पूजा जाधव, तानाजी भोसले, संतोष माने, दादोसो पाटील, विजय धुमाळ, मयूर दाणेकर, किरण बुजुगडे यांच्यासह मराठा बांधव उपस्थित होते.
संतोष देशमुख अमर रहे. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. बीड जिल्ह्यामधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची काही समाजकंटकांनी क्रूरपणे अतिशय हाल हाल करून त्यांचा अतोनात छळ करून हत्या करण्यात आलेली आहे. हा प्रकार निव्वळ जातीवादातून झालेला असून त्या बीड जिल्ह्यामध्ये जातीवादाला खतपाणी घालण्याचं काम कित्येक वर्षे चालू आहे, परंतु या गोष्टीकडं प्रशासन, पोलीस प्रशासन दुर्लक्ष करत आहे. याबद्दल आम्ही आज संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांना फाशी शिक्षा झाली पाहिजे यासाठी जिल्हाधिकारी कलेक्टर सांगली यांच्यामार्फत माननीय दे देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री महाराष्ट्र यांना निवेदन दिलेले आहे. आणि आमची आता मागणी आहे की या जिल्ह्यामध्ये जे कोण समाज विभागात शक्ती आहेत, जे आता त्या ठिकाणी मराठा समाजातील अर्धा तरुणांचे खून झालेले आहेत, या समाजकंटकांना पाठीशी कोण घालतंय याचा शोध गृहमंत्र्यांनी घ्यावा. आणि देवेंद्र फडणवीस यांच्याकडेच आता सध्या तरी ते मुख्यमंत्र्यांनी ते गृहमंत्री असे संपूर्णपणे त्यांच्याकडेच आहे चार्ज. तर देवेंद्र फडणवीस साहेबांना आमची विनंती आहे की तुम्ही गुन्हेगारांना शासन करणारे म्हणून, गुन्हेगारांच्या जरब वसवणारे म्हणून तुमची ख्याती आहे आणि मराठा समाजाला आपल्याकडून खूप अपेक्षा आहेत. अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला आत्ता काही ठिकाणी असं झालेलं आहे की मंत्रिमंडळातील काही सहकाऱ्यांच्यावर त्या बीडमधील जनतेनं संशयाची सुई वळवलेली आहे. या ठिकाणी आपण मुख्यमंत्री म्हणून आणि गृहमंत्री म्हणून आज तुम्हाला रामशास्त्री प्रभुणे यांच्या भूमिकेमध्ये जाऊन काम करावं लागणार आहे आणि ही भूमिका आपण पार पडून त्या संतोष देशमुखच्या खुन्यांना जास्तीत जास्त कठोर शिक्षा देऊन त्याच्या कुटुंबियाला न्याय द्याय, पर्यायाने मराठा समाजाला न्याय द्यावी अशी आम्ही विनंती अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने आपणाला करत आहोत. धन्यवाद.